रायगडाचे रायगडाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पवित्रा रायगडाच्या या भूमी दर्शन घेऊन पुन्हा आशीर्वाद घेऊन पुन्हा वापस जात काय उर्जा म्हणजे रायगडवर विश्वालाच मिळते तर मी तर आहे इथं ऊर्जा मिळणार नाही तर कुठं मिळणार इथं जी ऊर्जा मिळते ती विजय घेऊन वापस येते मी पाठीमागच्या वेळेस रायगडवर जाता दर्शन घेतलं त्यावेळेस तुम्हालाच सांगितलं होतं सगळ्यांना की एक ऊर्जा मिळते रायगडावर आल्यावर त्यानंतर आणि ती विजय प्राप्त केला मराठा समाजासाठी प्रचंड मोठा ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे असा म्हणून कायदा अध्याधीत झाला हा प्रचंड मोठा कायदा आहे याच्यात एकही मराठा आरक्षण वाचून राहणार अभिवादन नाही तर तुम्ही माती सुद्धा कपाळाय होय रायगडापेक्षा प्रिय काय विश्व काहीच नाही त्याच्यापेक्षा मोठं दैवत दुसरं कोणचं नाही रायगडाच्या नतमस्तक होण्यासाठी आशीर्वाद घेऊन लढाई लढायची आणि जिंकायची पण तिथून पाठा सगळ्या जिंकल्या तुम्ही इतके दिवस उपोषण केली सगळ्या गोष्टी तुमचे शरीर पण थोडस तुम्ही आज पायी जाणार आहात युरोपनी जाणार याबद्दल बरं सांगता पायी ऊर्जा ते काय होईल मला नाम आहे ऊर्जा आणि शरीराला का काय किंमत राज्यामध्ये सध्या सर्वेक्षण सुरू आहे त्या सर्वेक्षणामध्ये संतापजनक गोष्टी समोर येत आहेत बच्चा उडालेल्या आहे काही ठिकाणी निरक्षर कर्मचाऱ्याला कामाला आहे काही ठिकाणी विद्यार्थी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना लावलेला आहे काही ठिकाणी एप्लिकेशन काही नाही या सगळ्या गोष्टी समोर आहेत मी त्यातली नाही माहिती घेतली मी माहिती घेतो सांगतो पण सरकारनं मराठा समाज मागे सिद्ध केला पाहिजे आणि ती जबाबदारी सरकारची बाकीच आम्हाला काय सांगायचं ना पण या सगळ्या गोष्टींमुळे कोणाचं वर्ग आयोगाकडून मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध होईल का असा प्रश्न उपस्थित राहतो त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं की काय करावं हो सरकारनं हे सगळ्या गोष्टी माध्यमांच्या समोर आले मागासले पण सिद्ध करण्याची जबाबदारी मागास वर्ग आयोगाची सरकारची पण परंतु एखादा अर्धा असेल कोणी अडाणी काही पण मला त्यातली माहिती नाही त्याच्यामुळे बोलत नाही एखाद्या अर्धा असेल माहिती सांगतो काय खरं सत्य सांगतो ना तरी पण मी घेतो एकदा परत उद्या प्रशिक्षित पर प्रशिक्षित कर्मचारी जर नसेल तर तो सर्व योग्य होणार नाही त्यामुळे मराठा समाजावर अन्याय होऊ शकतो किंवा न्याय म्हणू तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे परंतु ज्यातली माहितीच नाही एखादा अर्धा असू शकतो परंतु सरकारच्या माझ्यावर जबाबदारी चांगला सर्वे करणं आणि त्या माध्यमातून सत्य परिस्थिती बाहेर आणू मागासले पण सिद्ध करणं मागासले पण सिद्ध त्यांनी करावं आणि करणं आवश्यक तुम्ही असं म्हणाले होते की आरक्षण मिळालं की गुलाल उधळतच रायगडावर येणार तर आता काही जण असं म्हणतायत की अजून ते दहा बारा दिवस राहिलेले आहेत तर तेवढं थांबावं आणि मग पुन्हा सोळा तारखेनंतर मग ट्रकच्या ट्रक गुलाल उधळावे महादिवाळी असं काही जण नाही मीच म्हणतोय काही जण कशी मीच म्हणतो काय काय हे बघा रायगड ज्या चिरमे चे आलो त्याही वेळेस सांगितलं होतं विजय प्राप्त होतो रायगडवर आल्याचा कधी नव्हे सत्तर वर्षात ते आता मराठ्यांसाठी कायदा बांधलाय की जो कायदा ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी सगळे सोयरे म्हणून हा कायदा पारित झालेला आहे महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून ओबीसी जाण्यापासून आता वंचित राहणार नाही हा खूप मोठा कायदा आहे मराठ्यांचे पोर शांततेत मुंबईला करोडच्या संख्येने गेले आणि शांततेत वापस आरक्षणच घेऊन आले मराठ्यांसाठी त्या शब्दासाठी कायदा पारित करणे म्हणजेच आरक्षण घेऊन आले आहे त्यांनी काही हरकती मागितलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी होईपर्यंत पहिला कायदा पोरांनी आणलाय मराठ्यांचा विजय झालाय म्हणून दिवाळी साजरी झाली गुलालयी समाजाने उधळलाय दिवाळी साजरी झाली परंतु एक त्या कायद्याच्या मार्फत सगळ्या सोयऱ्यांना एक प्रमाणपत्र मिळालं <laughs> मग बघा महादिवाळी आणि मग बघा गुलाब काय दिवाळी बऱ्याच जणांना आहे थोड्या थोडं वेट व्याजच्या भूमिकेत थोडं इंग्लिश शिकायला लागलो मी आता आणि हिंदी सुद्धा शिकायला लागलो आता चांगली पॉवरफुल मला सांगितलं पॉवरफुल हिंदी शिका मी चार पाच जणांना सांगितलं देशवासी करण्याची इच्छा आहे का मग आता अरे बाप स्वतः स्वर्गाची परीक्षा नको हिंदी पाटील हिंदी, हिंदी शिकण्यामागची काय गरज आहे कारण तुम्ही एकदा बोललात की चौदा राज्याचं सुद्धा आम्हाला एकत्रित आंदोलन करावं लागणार आहे कारण मराठा चौदा राज्यांमध्ये देशातील तर त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन येण्यासाठी त्यांचे संवाद साधण्यासाठी आता हिंदी शिकणे गरजेचं त्याचा पाठीमागे एकच नाही पण अनेक कारण आहेत जे शेतकरी असो मराठा असो यांचं त्यांचं जीवनातलं परिवर्तन करायचं असलं तर लांबपर्यंत जर एखाद्या आपल्याला नाव चालवायचे असली तर आपणच पावायला परिपूर्ण पाहिजे जर नाव नावीला काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला वैयक्तिक पाव आलं पाहिजे म्हणजे लांब पल्ल्याची लढाई आहे तुमची भविष्यात काही होऊ शकते तुम्ही पाच महिन्याच्या काळात वारंवार असं सांगितलं होतं की एकदा मराठ्यांना आरक्षण मिळालं की धनगर मुस्लिम या पिचलेले घटक आहेत त्यांच्यासाठी संघर्ष करणार ही मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आरक्षणाचा हि सुटला धनगर बांधवांना आणि मुस्लिम बांधवले आरक्षण कसं देत नाही तेच बघतो तुम्ही असं तेच म्हणला सुटला थोडं राहिले उच्च हे प्रमाणपत्र आता द्या थो। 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 ना झालं मोकला मग मी समजा सोळा पासून लगेच भेटू नका ना मला घरी फिरी जाऊन द्या ना लगेच भेटायला लागले थोडा टप्पा गोंप ते म्हणले पाहिजे ना माझी आहे पण त्यांचं म्हणणं पाहिजे की हा प्रश्न सुटला पाहिजे धनगर बांधव आणि मुस्लिम बांधव जर म्हणला तर मग मात्र बघतो सरकार कसं आरक्षण देत नाही त्यांना काल भुजबळ काल भुजबळ असं म्हणाले की जर ओबीसीसाठी मला काहीच करता आलं ना तर मी पदाचा राजीनामा देईल मंत्री पदाचा राजीनामा देईल सरकारमधून बाहेर पडेल पण ओबीसीचे प्रश्न मी कायमस्वरूपी त्यासाठी लढेल काहीच नाही करता आल्यावर काय देतो आधी दे ना काहीच नाही करता आल्यावर काय देतो तुपला पाप तो आहे डोक्यावर फोडण्याचा समाजाचा डोक्यावर काय हायफोडी दो आधी द्यायला पाहिजे आता देऊन काही आता याला एक महिना भरून आता उपकार करायला लागला काय तो ओबीसी का बांधव तुमच्यासाठी मी राजीनामा दिला ते काय का, का तू राजकारणी तुला तू किती नमुना आहे स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गरिबाची ओबीसी बांधव मराठा बांधवतो वाद लावायला लागला ते, ते जाऊन ते ते <laughs> कर तुला काय करायचं धमकीच आहे त्याला सगळ्या जण्याला पाया घालतोडी ते सरकार त्याला नमुने तीन चार जण वरचे ते चांगल्या चांगल्या सुधरून देणार याला कोण पाण्यास सुधरून द्यायचे मंजूर असं की सरकारचे तिन्ही उपमुख्यमंत्री दोन आणि मुख्यमंत्री हे मराठ्यांच्या बाजूने आहेत आणि ओबीसीवर अन्याय करतायत असं काही पॉलिटिकल पर्सन म्हणतात अशी चर्चा आहे दादा सरकार सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे कोणाच्याच बाजूने नसतात हे सत्याच्या बाजूने असते आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना उभं लागणार लागणारे नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते थी। थी। हे समजून घेणं खूप गरजेचं ते खोटं आहे त्याच्यासाठी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाहीत पूर्ण सरकारला डाग डाग्याच्यामुळे लागायला लागत सत्याच्या बाजून त्यांना राहावं लागणार कारण शासकीय नोंदी मराठ्यांच्या भारतात कोणत्याही समाजात सापडल्या त्या मराठ्या सापडल्या त्यांना तुम्ही देणार नाहीत म्हणल्यावर सरकार डॅमेज होईल मराठ्यांच्या नजरेतून ते उतरू शकत नाहीत आणि सगळ्या सोय्यांचा कायदा सुद्धा त्यांनी बनवला ही अंमलबजावणी त्यांनाच करावी लागणारी त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही चलो धन्यवाद आला एक एक प्रश्न असाय की मधल्या काळात तुम्ही आणि अजित पवार शाब्दिक एकमेकांवर असं हे सुरू होतं आता अजित पवार बद्दलचा जो आपला राग आहे तो दूर झालाय का सगळ्याच मी ये, मुंबईतून येताना सांगितलं विरोधी असो सत्ताधारी असो काय जे झालंय आतापर्यंत ते मुंबईतच सोडून आलो मी आता येतात छगन भुजबळ बद्दल त्याने ते भाई सुरू केली परत डबल केल्यावर काय सुट्टी मागच सोडून दिली त्यांनी पुढे पुढं दंड खांदा चालू केला त्याला लय वळवळे त्याचा त्याच्या जर आवाज लागल मला त्या सोडून नाही बाकीचे बोलले की परत सुट्टी नाही बाकीच्यांना सुद्धा आता सोडलं पण इथून पुढे बोललं की संपला आता सुट्ट्या राजकीय नेत्यां आम्ही संपेला की हे बघा आमचं त्यांचं काय वैर नाहीये त्यांचं आमचं काय नाही आम्हाला आमच्या जातीसाठी भांडणं गरजेचं होतं आणि आम्ही भांडणार मग टोकाचं भांडणार फिरून मरणाची वेळ आली मरण आले तरी चालेल भांडणार म्हणजे भांडणार पण मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला की कोणी असो इथून कुठं बिनेस वाढणार ते मराठवाड्यासाठी स्पेशल मिळेल असं तुम्ही म्हणताय तो अठराशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे चारचा दाखला देत आहे त्याच्यासाठी कधीपासूनची प्रक्रिया सुरू होणार म्हणजे या सोळा नंतर तो मुद्दा हातात घेणार की काय त्या संदर्भात तुम्ही म्हणाल ना मराठ मराठवाड्यात मराठी निश्चित राहा नो टेन्शन राहा स्पेशल नाही आता आपण त्याला मराठवाड्यासाठी मग तो बॉम्बे गॅजेट पण आहे गव्हर्नमेंटचं ते पण बोललो आपण आपण सातारा संस्थान सुद्धा बोललो म्हणजे तिथं नोंदी कमी सापडल्यात म्हणून हैदराबाद संस्थानचं अठराशे चौऱ्याऐंशी च गॅजेट ते सरकारनं स्वीकारावं समितीच्या मार्फत आणि ते स्वीकारतो म्हणले स्वीकारतील ते कसे स्वीकारणार नाही बघू नाही मी आहे ना, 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 ना। त्याची काय काळजी करायची गरज नाही मराठवाड्यातल्या एका मराठा आरक्षणातून याच याच्यातून राहणार नाही सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यातून महाराष्ट्रातला एकही सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यातून राहणार तरीही आपण जास्तीचे दस्तावेज पुरावे म्हणून सरकारला घ्यायचे सांगितले म्हणजे देवी लशी पासून भाटांपर्यंतचे संस्थानाचे जे जे देव त्या देवदेवतांच्या संस्थाने ते सगळे घ्यायला लावले घेतील नसतं आंदोलन सुरूच या अंतर्वालीतलं थांबवलेलं नाही चला धन्यवाद